ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री सद्गुरू दत्तात्रयांना विनम्र अभिवादन करून, श्री सद्गुरूंचं स्मरण करून एक फार सुंदर भाग जो की तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा आहे, प्रत्येकाच्या सगळ्या अडचणी सोडवणारा आहे, प्रत्येकाचे दुःख दूर करणारा आहे. म्हणजे काय की आमची एखादी इच्छा असते किंवा आमचा एखादा भाग अडकलेला असतो, एखादी अडचण असते, दुःख असतं, संकट असतं आणि ते देवाकडे आम्हाला मागायचं असतं. म्हणजे आम्हाला आमचं जे अंतरीचं मनोगत आहे ते भगवंतापुढे निवेदन करायचं असतं. थोडक्यात काय की निवेदन ठेवायचं असतं. मग आता प्रत्येकालाच काही सद्गुरू म्हणा किंवा परमेश्वर म्हणा किंवा जे काय कोणी थोर महापुरुष, संत, साधू, महानुभाव ज्यांचा अनुग्रह त्यांना झालेला आहे असे लोक प्रत्येक वेळेस भेटणं अशक्य असतं. पण सगळ्यात सुंदर मार्ग काय आहे की भगवंताला आम्हाला हवं ते मागण्याचा किंवा आमचं जे काय दुःख आहे ते भगवत चरणी मांडण्याचा सगळ्यात सुंदर मार्ग काय आहे तर अंतरी निवेदन ठेवणं. अंतरी निवेदन ठेवणं म्हणजे काय, आता भगवंत कुठे राहतो? देव जवळी जवळी आणि अंतरी, परी भेट नाही जन्मभरी. मग आता आपल्याला हे अंतरीच मांडायची इच्छा असते आणि मग आपण अंतरी भगवंताला बऱ्याच बऱ्याच गोष्टी मागत असतो, पण त्यातल्या बऱ्याच गोष्टी ना आमच्या त्या ठिकाणी फलीभूत होत नाही, म्हणजे त्यांना फळ मिळत नाही किंवा काहीतरी मनासारखा तो भाग सुटत नाही. मग प्रश्न उभा राहतो की आता काय करायचं, कसं मागायचं की जेणेकरून हे आमचे सगळे भाग सुटतील किंवा त्याहीपेक्षा एक उत्तम मार्ग असा भगवंत आम्हाला काढून देतील, यासाठी आम्हाला काय करायला लागेल तर बोलले अंतरी निवेदन ठेवायला लागेल. मग हे कसं ठेवायचं याचंच विवरण आपण आता या आजच्या भागामध्ये बघणार आहोत. अंतरी निवेदन कसं ठेवायचं याआधी अंतरी निवेदन ठेवण्याची योग्य वेळ कोणती हे आपण सगळं या ठिकाणी बघूया. तर केव्हा ठेवायचं, सकाळी ठेवायचं की दुपारी ठेवायचं, घरात ठेवायचं, बसून ठेवायचं की उभं राहून ठेवायचं? म्हणजे ह्या सगळ्या प्रश्नांपेक्षा एकच गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती महत्त्वाची गोष्ट काय आहे तर उपासनेच्या शेवटी देवा भक्ता अखंड भेटी. आता जेव्हा भगवंत आम्हाला भेटेल, जेव्हा त्याची आणि आमची भेट होईल, तेव्हाच आपण देवाला आपल्या जे काही मनोगत आहे ते आपण सांगू. हे एकदम खरं आहे किंवा याच्यामध्ये कोणालाही शंका नसेल. मग देवाची आपली भेट कधी होईल? तो असा दृश्यमान दिसत नाही, देह धारण करून पण तो कधी येत नाही, पण त्याची भेट, आमची भेट होत असते. कुठे होत असते, कधी होत असते? उपासनेच्या शेवटी देवा भक्ता अखंड भेटी. म्हणजे काय, आमची जेव्हा उपासना होते त्या त्या वेळेस आम्हाला निवेदन ठेवण्याची, मांडण्याची संधी असते. आता काय असतं, उपासना झाल्यानंतरच का, किंवा उपासना म्हणजे काय असते, किंवा उपासना का करावी, किंवा कोणत्या देवाची करावी, असे प्रश्न आणखी बऱ्याच जणांच्या मनामध्ये येऊ शकतात. त्यांच्यासाठी थोडक्यात एक विवरण असं आहे की बाबा उपासना म्हणजे काय, आपल्या सद्गुरूंनी आपणाला जो विधी सांगितलेला आहे ना, की बाबा तू हे दिवसा रोज सकाळी संध्याकाळी हे असं असं वाचन कर, मग त्याच्यामध्ये एखादा ग्रंथ असेल किंवा एखादे काही प्रार्थना असतील किंवा काही नामस्मरण असेल, बोलले ही झाली उपासना. मग आता आपापल्या सगळ्या गुरूंनी, सद्गुरूंनी किंवा आपापल्या सगळ्या मार्गामध्ये जी सेवा आपणाला सांगितलेली आहे ती आधी करून घ्यायची. सकाळी पण करायची आणि संध्याकाळी पण करायची. आणि मग ते झाल्यानंतर आम्हाला निवेदन मांडायचं आहे. आता केव्हा मांडायचा हा प्रश्न सुटला, कारण आता हे असं झाल्यावरच का करायचं, आधी का नाही करायचं? साधी गोष्ट आहे. बोलले पाणी असतं, पाणी, आणि समजा कुठेतरी एखादा तलाव आहे किंवा कुठेतरी असं थोडंसं झऱ्याचं पाणी साचलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असे वेगवेगळे सगळे तिथून जर असे गुरंढोरं गेलेली असली किंवा वेगवेगळे सगळे प्राण्यांनी त्या ठिकाणी तोंड घातलेलं असलं तर ते पाणी ढवळलेलं असतं आणि सगळी घाण त्याच्यामध्ये दिसत असते. खाली तळाला काय आहे हे काही कळत नाही. मग उपाय काय, तर थोडा वेळ थांबायचं आणि ते पाणी बसू द्यायचं आणि मग तळ दिसायला लागतं. तसंच हे उपासना झाल्यावरच निवेदन का मांडायचं याचं हे उत्तर याच्यामध्ये आहे. कारण काय की हे आमचं दिवसभर इकडचं तिकडचं सगळं बघून ऐकून खाऊन पिऊन सगळे वाद, संताप, राग, द्वेष सगळं सहन करून आमचं सगळं डोक्यातलं जे आमची जी स्थिती आहे ना, आत्मस्थिती, ती फार ढवळलेली असते आणि आम्ही आमच्या स्वस्वरूपापासून लांब गेलेलो असतो. आता स्वस्वरूप आणि भगवंत एकच आहे, आम्ही भगवंताचंच रूप आहोत, आमच्यामध्येच भगवंत, भगवंतामध्येच आम्ही सगळे. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही उपासना करतो हे सगळे काडी कचरा हा सगळा मनातला सगळा ईर्ष्या, मत्सर, निंदेचा सगळा जो द्वेष आहे तो सगळा निघून जातो आणि मग त्या ठिकाणी स्वच्छ तळ दिसायला लागतो. म्हणजे कुठेतरी त्या भगवंताच्या आम्ही समीप असतो किंवा कुठेतरी आम्ही स्वरूपाच्या सगळ्या जवळ असतो आणि अशा वेळेस जे निवेदन मांडलं जातं ते लगेच पोहोचतं.
आता त्याचं फळ केव्हा मिळतं हा ज्याच्या त्याच्या सगळ्या प्रत्येकावर अवलंबून असणारा हा सगळा भाग आहे. तर पहिली गोष्ट समजली की उपासनेच्या शेवटी देवाभक्त अखंड भेटी, म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्हाला जर आम्ही उपासना करत नसलो तर आम्हाला उपासना करावी लागेल. आता उपासनेचा आम्हाला कंटाळा येऊ शकतो किंवा काहींना कंटाळा येतो म्हणून ते उपासना करत नाही किंवा काहींना ते वेळेच्या अभावी जमत नाही. अशांसाठी काय बोलले, ज्या गोष्टीचा कंटाळा येतो ना तेवढी गोष्ट सोडून दे. समजा एखादी गोष्ट वाचण्याचा कंटाळा येतो ना, ती गोष्ट सोडून दिली तरी चालते. मग त्यातल्या निदान 2, 4, 5 गोष्टी तरी ज्या आपल्याला आवडतात, की ज्या आपल्याला सद्गुरूंनी सांगितलेल्या आहेत, त्या तरी आपल्याला करता आल्या पाहिजे. बोलले अट काय आहे, अट मुख्य हेतू काय आहे उपासनेचा? भगवंताबद्दल आमच्या हृदयामध्ये प्रेम भरलं जाणे. आमचं जे असं कोरडं खट्ट जे हृदय आहे ना, कोरडं खट्ट, आता बघा स्किन असते ना आपली स्किन हिवाळ्यामध्ये कोरडी पडते आणि मग तिला खाज सुटते म्हणा किंवा मग तिला आणखीन वेगवेगळे त्वचेचे त्रास होतात. का? तर कोरडी आहे म्हणून. पण त्याला जर आम्ही काहीतरी व्हॅसलीन वगैरे लावलं, ओलावा जर असेल तर म्हटलं मात्र हा कसलाच त्रास आम्हाला होत नाही. बोलले हे अगदी तसंच आहे. बोलले आम्ही उपासना केल्यानंतरच आमच्या हृदयामध्ये ओलावा तयार होतो आणि जिथे ओलावा आहे, जिथे प्रेम आहे, तिथेच भगवद कृपा आहे. ज्याच्या हृदयामध्ये प्रेम नाही, इतरांबद्दल चांगली भावना नाही किंवा कोणाचं तरी चांगलं होण्याच्या ऐवजी कोणाचं तरी वाईट व्हावं असा कोरडेपणा जिथे आहे तिथे भगवंताची कृपा होणे शक्य नाही. पण आधी हृदय ओलं करणं आवश्यक आहे. ओलं त्याच्या प्रेमानं, त्याच्याबद्दलच्या आनंदानं, त्याच्याबद्दलच्या ममतेनं आपल्याला हृदय ओलं करणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच जेवढी जमेल बाबा, जशी जमेल तशी उपासना करणं आपल्याला आवश्यक आहे. ही झाली महत्त्वाची गोष्ट की बाबा रे आधी उपासना केलीच पाहिजे. मग उपासना का केली पाहिजे हे कळलं, केव्हा निवेदन मांडलं पाहिजे हे देखील कळालं. मग आता निवेदन कसं मांडावं हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कसं मांडावं? मोठ्यानं बोलावं की हळू बोलावं? बरं, बोललं तर त्याची वाक्यरचना कशी असायला पाहिजे? बोले निवेदन आपण दोन हात जोडून जिथे आपली उपासना संपली तिथेच बोलले दोन हात जोडून शक्य असेल तर अंतरीच, मनातल्या मनातच आपण पुटपुटलो पाहिजे. शक्यतोवर कुणाला ऐकू जाणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे, कारण बाहेरच्याला कोणाला आपल्याला ऐकवायचं नाही, ज्याला ऐकवायचं आहे तो आपल्या आतमध्येच आहे. मग बसल्या जागी हात जोडून आपल्याला हे अंतरीचं निवेदन सगळं मांडायचं आहे. मग हे झालं. मग आता वाक्यरचना कशी वापरायला पाहिजे? माझा समजा एखादा अमुक अमुक भाग अडकलेला आहे किंवा मला अमुक अमुक एखादी गोष्ट पाहिजे, मग अशा वेळेस आपण ती डायरेक्ट मागू नये. का मागू नये? कारण त्याच्यामागे कारण आहे. म्हणजे भगवंत अनंत काळाचा आहे, आपण दो दिवसाचे आहे. तो पुढचं मागचं इकडचं तिकडचं सगळीकडचं जाणतो, त्याला तो त्रिकालज्ञ आहे. भूत भविष्य वर्तमान या सगळ्या गोष्टींचं ज्ञान त्याला आहे. आम्हाला मात्र आत्ताचं दिसतं. मग समजा आम्हाला एखादी गोष्ट हवी असली आणि ती जर आम्हाला मिळून जर आमचं हित त्याच्यामध्ये जर नसेल तर मग बोलले आमचं नुकसान तो भगवंत आमचं कधी करणार नाही. मग अशा वेळेस मग आम्ही जे मागतो आहे ते कुठेतरी चुकीचं वाटतं. मग आता ते बरोबर आहे की चुकीचं आहे हे आपणाला माहिती नाही. मग आपण काय करायचं, आपण हे भगवंतावर सोपवून द्यायचं. मग भगवंता माझी अशी अशी इच्छा आहे किंवा माझा असा असा पूर्ण भाग, असा असा माझा भाग पूर्ण व्हावा असे मला वाटते, पण भगवंता तुमची जशी इच्छा असेल तसा कार्यभाग घडावा असं निवेदन आपण मांडलं पाहिजे. म्हणजे काय की बोलले मग ज्याच्यामध्ये हित असेल तसाच कार्यभाग भगवंत आपणाकरवी घडवून आणतील. आणखी किंवा ज्या मार्गानं आपलं हित होणार आहे त्या मार्गाला तरी आपल्याला घेऊन जातील. म्हणजे काही ना काही दया, काही ना काही कृपा तो भगवंत आपणासाठी करतोच. मग एकदा मागून झालं का? नाही. तर बोलले हे आपणाला रोज करायला लागेल. मग आता किती दिवस करायला लागेल? आता हा भाग ना आपापल्या सगळ्या शिलकेवर आहे. आता बघा, एखादी जमीन असते, एखादी कोरडवाहू जमीन असते, एखादी काळीचीच जमीन असते, एखादी आणखी थोडी मध्यम प्रतीची सगळी जमीन असते. एखाद्या जमिनीमध्ये खूपच दगडं असतात किंवा एखाद्या जमिनीमध्ये ना खूपच गुरंढोरं फिरतात. जे थोडंफार उगवलं ना काही ते गुरंढोरं येतात, खाऊन जातात. म्हणजे थोडंफार शिल्लक, थोडंफार सामर्थ्य जमा झालं रे झालं की लगेच विषय वासना एवढा प्रबळ असतात की ते सगळं खाऊन जातात, ते टिकू देत नाही.
बोलले एक तर करू देत नाही, केलं तर टिकू देत नाही, टिकलं तर पचू देत नाही, अहंकार देहाकडे उभा करतात, अशा बऱ्याच सगळ्या गोष्टी आहेत. मग हा ज्याच्या त्याच्या सगळ्या जमिनीचा प्रकार आहे. पण मग आता मात्र आपल्याला आता शेतामध्ये पेरलं म्हणजे एकदा पेरून भागतं का? नाही, त्याला पाणी द्यायला लागतं, त्याला खत द्यायला लागतं, त्याच्यातलं तण सगळं उपटून काढायला लागतं, अशा कितीतरी गोष्टी करायला लागतात. आपल्याला हे एवढं सगळं करायची गरज नाही. आपल्याला फक्त एकच करायचं आहे, मी देवाचा आणि देव माझा. म्हणजे थोडक्यात काय, जे काय आपल्याला ज्या उपासनेमधून आपल्याला आनंद वाटेल किंवा जशा प्रकारची उपासना केल्यानं आपल्याला आनंद वाटेल. आता काही काहींना याच्या नुसतं नामस्मरणात तर आनंद वाटतो, तर ते तेवढं पण करू शकतात. हा ज्याच्या त्याच्या सगळ्या भावार्थाचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या भगवंताच्या आणि स्वतःच्या ट्युनिंगचा प्रश्न आहे. आता कोणाला काय आवडतं, कोणाला काय आवडतं. आता कोणाला संगीत आवडतं, कोणाला क्रिकेटच खेळायला आवडतं, कोणाला पुस्तकच वाचायला आवडतं. आनंद मिळणं महत्त्वाचा आहे. कोणाला ज्ञानयोग आवडतो, कोणाला कर्मयोग आवडतो, कोणाला भक्तियोग आवडतो, कोणाला तीर्थाटनच आवडतं, कोणाला व्रते दान उद्यापने ती धनाची हेच आवडतं. हा ज्याच्या त्याच्या सगळ्या भावार्थाचा प्रश्न आहे. प्रश्न हा महत्त्वाचा नसून प्रश्न काय आहे की आपल्या भावे पुजावा परमेश्वर, नाही आपल्या भावार्थानुसार, आपल्या आवडीनुसार भावे पुजावा परमेश्वर, परंतु पूजू नये हा विचार कोठेची नाही. मग काही गोष्टी आवडत नाही म्हणून बंद करून टाकणं चुकीचं आहे. मग थोडक्यात काय की आम्हाला हे असं रोज करत राहावं लागेल. सकाळी उपासना करायची, उपासना झाल्यावर निवेदन मांडायचं, संध्याकाळी उपासना करायची, उपासना झाल्यावर निवेदन मांडायचं. डोकं पण शांत होतं, स्वरूपाशी भेट होते आणि आपली भावना भगवंतापर्यंत पण पोहोचते. आणि भगवंता तुझी इच्छा असेल तर दे बाबा, नसेल तर नको देऊ. हे एवढं करून पण आपण त्या कर्माच्या बंधनामध्ये अडकत नाही. भगवंतावर आपण कसलीही जोर जबरदस्ती करत नाही, पण त्या निमित्तानं आपली उपासना मात्र होऊन जाते. असं हे आहे. मग आता सुरूच ठेवायचं, सुरूच ठेवायचं. काही आपला भावार्थ बघून भगवंत कदाचित 2-4 दिवसात देखील आपल्यावर कृपा करू शकतात. काहींना 8 दिवस लागतात, काहींना 15 दिवस लागतात, काहींना महिनाभर लागतो. पण बऱ्याच जणांचा अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाच्याच आधारानं आपण हे सगळं बोलतो आहोत. आणि एक साधारण महिनाभरामध्ये तरी बऱ्याच ॲव्हरेज एक अबोव 70% म्हणजे 70% वर लोकांचे भाग सुटतात. बोलले हा अनुभव आहे, बऱ्याच साधकांचा अनुभव आहे. म्हणून आपण विश्वास ठेवावा. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे तक्षणी. उपासना अशी करावी की माझ्यासमोर माझा सद्गुरू बसलेला आहे, माझा भगवंत माझ्यासमोर बसलेला आहे.
तर म्हणजे केव्हा करावी कळलं, उपासना झाल्यावर करावी. निवेदन कसं मांडावं, शब्दरचना कशी मांडावी, भगवंता माझी अशी अशी इच्छा आहे, पण तुला जसं वाटेल तसं व्हावं. कसं मांडावं हे देखील कळलं, किती दिवसात फळ मिळेल हे देखील कळलं. आणखीन आपली काही शंका असेल, काही अडचण असेल तर आपण या व्हिडिओच्या खालच्या कमेंटमध्ये आपण मांडू शकता. त्या ठिकाणी आपल्या अडचणी सोडवण्याचा श्री सद्गुरू कृपेनं निश्चितच प्रयत्न केला जाईल. पण असे व्हायला पाहिजे की बोलले उपासना करता करता, भक्ती करता करता, नाम घेता घेता काय तरी मागण्यासाठी मी आलेलो आहे हे विसरून जायला पाहिजे आणि मी देवाचा आणि देव माझा ही आपली भूमिका झाली पाहिजे. म्हणजे मग हे असं जर झालं ना, त्याला तिथून ज्या क्षणी ज्या दिवशी हे झालं त्या दिवसापासून पुढे म्हणजे काहीहीच मागायची गरज पडणार नाही. म्हणजे मनी धरावे ते होते, मनात जे धरेल तो असा व्यक्ती, त्याच्यात मनासारखं सगळं गोष्टी आपोआप घडून येतात. म्हणजे श्रीकृष्णाशी जो अनन्य आहे, भगवंताशी, सद्गुरू दत्तात्रयांशी किंवा सद्गुरूंशी जो अनन्य आहे, तयाचे अंतःकरणाच्या अंगणी ओळगती सिद्धी, त्याच्या अंतःकरणरूपी अंगणामध्ये सर्व सिद्धी ओळंगण घेतात, लोटांगण घेतात. असं माऊली बोलतात, भगवंत बोलतो, कृष्ण बोलतात. म्हणून अत्यंत आनंदानं आपण उपासना करावी, अत्यंत विश्वासानं आपण त्या ठिकाणी भक्ती करावी. भक्ती महत्त्वाचं आहे, भक्ती हे साध्य आहे. आणि कदाचित हे काहीतरी मिळावं म्हणून आपण जर करत असलो तर त्या निमित्तानं भक्ती घडते आहे, हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणून एक सुंदर असा भाग सद्गुरु कृपेनं आज आपणाला सगळ्यांना श्रवण करायला मिळाला. फार सुंदर भाग आहे, फार सुंदर प्रकारे अशा पद्धतीनं आपण आपलं निवेदन सोडवू शकतो. सर्वांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण भगवंत दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा. त्याच्या पण अंतरी नाही, आपल्या पण अंतरी तसंच पाहिजे. शक्य तेवढं आपण त्याच्यासारखं झालं पाहिजे. प्रेमळ, कोमळ, मंगळ, इतरांचं सगळं कल्याण आपण बघणारो, इतरांचं चांगलं सगळं बघणारे आपण झालो पाहिजे. तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ.